ओके, आपण निलेश साठे सरांकडे जाऊया. निलेश साठे सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. साठे सर, तुमचं बजेट पाहिल्यानंतर पहिली प्रतिक्रिया काय आहे? तुम्ही याला किती अंक देता? आपल्या मान्यवरांनी 4 पॉईंट 5 पॉईंट दिलेले आहेत. मी शंतनू बागवे यांच्याकडनं त्यांचं अंक घेतलेलं नाहीये, मात्र तुम्ही किती मार्क देता या बजेटला? 1, 2, जो कराचा दिलासा दिलेला आहे त्याच्याबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
माझ्या मते बजेट प्रोग्रेसिव्ह आहे, चांगलं बजेट प्रेझेंट केलंय. मी 6 मार्क देईन. आणि आयकरातली जी मर्यादा वाढवलेली आहे त्याच्यामुळे खरं म्हणजे करदात्यांना खूप सोयीचं झालंय. 12 लाख अपेक्षा पण नव्हती, सगळीकडे पेपरमध्ये 10 लाखापर्यंत अपेक्षा येत होती, पण 12 लाखाची कर मर्यादा वाढवून एक सुखद धक्का दिलाय अर्थमंत्र्यांनी असं मी म्हणेन. त्याच्यामुळे होणार काय की लोकांच्या हाती जास्त पैसा उपलब्ध होणार आहे कन्झम्पशन कडे खर्च करायला, आणि त्याचा निश्चितच कन्झम्पशन सेक्टर जे आहे ते वाढण्यासाठी त्याचा उपयोग होईल. मर्यादा वाढली आहे, चांगलंच झालंय. आणि थोडा मी डेटा आपल्याला देऊ इच्छितो की साऊथ एशियन इकॉनॉमी जी आहे त्याच्यात टॅक्स टू GDP ratio जो होता तो 14 ते 15% मात्र भारतामध्ये तो 19.5% होता. म्हणजे tax to GDP, collected tax to GDP, म्हणजे आपण खूप जास्त प्रमाणामध्ये टॅक्स गोळा करत होतो. त्यामुळे हा जो कमी केला आहे तेव्हा आता ऑब्व्हियसली टॅक्स कलेक्शन कमी होईल. फायनान्स मिनिस्ट्रीने म्हटलंच आहे की याच्यातनं आम्हाला जवळपास 1 लाख कोटी रुपयाचा डेफिसिट येणार आहे, पण that is okay. पण सांगायचा अर्थ की आता आपण टॅक्स स्लॅब वाढवल्यामुळे टॅक्सचं कलेक्शन कमी होण्याची शक्यता आहे आणि GDP वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे GDP to tax to GDP हा रेशो जो साऊथ एशियन इकॉनॉमीजमध्ये साधारण 14-15% होता, आपला तो 17% येईल, 19% खाली येईल, which is a good sign. कारण खूप जास्त टॅक्स रेट्स जर तुमचे असले तर टॅक्स चुकवण्याकडे पण लोकांचं फार लक्ष असतं. त्यापेक्षा 12 लाखापर्यंत. आणि खरंच ह्याच्यामध्ये सिनियर सिटीजन्ससाठी 50,000च्या इंटरेस्टच्या ऐवजी 1 लाखापर्यंत इंटरेस्ट करमुक्त केलाय. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट खूप चांगल्या प्रोव्हिजन्स केल्या आणि मला असं वाटतं की मी कमीत कमी 6 मार्क तर नक्कीच या बजेटला देईन.
ओके.